श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. येत्या 24 मार्चला होलिका दहन आहे आणि 25ला होळी आहे. तर होळीच्या निमित्त आपण कुठल्या वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्या आहे जेणेकरून आपल्यावरती अखंड लक्ष्मीची कृपा राहील, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशा 5 वस्तू ज्या आपल्या घरामध्ये असणं खूप जरुरीचं आहे आणि त्या जर तुम्ही आणल्या तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती निरंतर राहील. हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर पहिलं आहे ते म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वस्तिकाचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वस्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव, पार्वती आणि श्री गणेश अशा देवतांचा समावेश आहे. शांती, समृद्धी आणि मंगलाचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. त्यामुळे होळीच्या पूर्वी तुम्ही तुमच्या घरी स्वस्तिक नक्की घेऊन या आणि तुमच्या मुख्य दरवाजावरती, घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्याच्यावरती स्वस्तिक हे नक्की लावा. होळीच्या अगोदर दुसरे वस्तू आपल्याला घेऊन यायची आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावले. तर लक्ष्मीची पावले हे उंबरठ्यावरती लावणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण आपल्या घराचा उंबरठा असतो आणि तिथूनच आपले घरामध्ये लक्ष्मी येत असते किंवा आपल्या घरामध्ये तिथूनच ये जा होत असते. त्यामुळे लक्ष्मीचे पावले देखील उंबरठ्यावरती लावणं खूप पवित्र मानले गेले आहे, खूप शुभ मानले गेले आहे. त्यामुळे तुम्ही लक्ष्मीचे पावले घरीही नक्की आणा. तर लक्ष्मीचे पावले स्टिकर सुद्धा मिळतात किंवा धातूचे सुद्धा मिळतात. जर तुम्हाला धातूचे जर मिळाले तर तुम्ही धातूचे लक्ष्मीचे पावले हे नक्की घेऊन या. तर तिसरी वस्तू म्हणजे कवड्याचं तोरण. तर कवड्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुम्ही घराच्या बाहेरच्या आपला मेन डोअर जो असतो तिथे कवड्याचं तोरण नक्की लावा आणि हे अत्यंत शुभ मानलं जाते. तर आपण दसरा किंवा दिवाळीला आंब्याचं तोरण लावतो, तसंच नेहमी आपण कवड्याचं तोरण हे आपल्या दरवाजाच्या वर बाहेर लावून ठेवायला हवं, कारण की कवड्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि ते अत्यंत शुभ मानले. चौथी वस्तू आहे ती म्हणजे कासव. तर कासव हे आपल्या देवघरामध्ये ठेवणे किंवा आपल्या घरामध्ये ठेवणे हे अत्यंत शुभ मानले गेले आहे. ज्या घरामध्ये कासव असतो तिथे दीर्घ आयुष्य, त्या कुटुंबातील सदस्यांना दीर्घ आयुष्य प्राप्त होते आणि ज्यांना नोकरी नसेल, काही जीवनामध्ये अडचणी असतील त्या दूर होतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कासव नक्की आणा. कासवाच्या खाली एक नंबर लिहिलेला असतो, तो वास्तुशास्त्रानुसार खूप शुभ मानला गेला आहे. आणि जी कासवाची प्लेट आहे त्यामध्ये रोज पाणी हे भरून ठेवायचं आहे, म्हणजे कधीही त्यातलं पाणी आटायला नको, त्यामध्ये पाणी त्या प्लेटमध्ये हे नक्की हवं. आपण कुठे मंदिरात वगैरे गेलो तर तिथे बाहेर कासव असतो, तर कासव हा अत्यंत शुभ मानला गेलेला आहे. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये कासव हा हवाच. पाचवी वस्तू आहे ती म्हणजे गजलक्ष्मी. तर आपल्याला हे हत्ती आणतावेळी पितळेचे चालायचे आहे आणि त्याची सोंड वरती हवी, वरच्या दिशेला त्याची सोंड हवी, असे आपल्याला ते हत्ती घरी आणायचे आहे. त्याला गजलक्ष्मी असे म्हणतात. तर हे समृद्धी आणि संपत्तीचं प्रतीक मानलं गेलं आहे. तुमच्याकडे जर का नसतील तर तुम्ही ते नक्की घेऊन या आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये नक्की करा. जेव्हा समुद्र मंथन झाले होते तेव्हा 14 रत्न जी बाहेर पडली होती त्यापैकीच गजलक्ष्मी सुद्धा एक आहे. त्यामुळे तुम्ही होळीच्या या शुभ पर्वावरती तुमच्या देवघरामध्ये याची स्थापना नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.